हॅलो फ्रेंड्स, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ID green कसे करायचे सेटनेट मल्टी सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमधले. ठीक आहे, आपण ID काढल्यानंतर आपण ID green कशा पद्धतीने करू शकतो. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला जायचं आहे सेटनेटच्या वेबसाईटवरती, लॉग इन करायचं आहे आपला ID, जो आपला युजर ID password आहे तो. ठीक आहे, आपण लॉग इन केलेला आहे. इथं दिसत आहे आपला ID inactive आहे. आता ह्याला ॲक्टिव्ह करायचं आहे. ठीक आहे, तर पुन्हा एकदा इथं तीन रेषांवरती क्लिक करायचं. इथं जायचं आहे आपल्याला ॲफिलिएटमध्ये. ॲफिलिएटमध्ये गेल्यानंतर इथं ऑप्शन दिसत आहे ॲक्टिवेशन. ह्या ॲक्टिवेशनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ओके, ॲक्टिवेशनमध्ये क्लिक केल्यानंतर इथं आपण आलेलं आहे. ठीक आहे, आता इथे इंटर टॉपअप ID इथं दिसत आहे, इंटर टॉपअप ID. आता इथं इंटर टॉपअप IDमध्ये आपल्याला ID number टाकायचा आहे, आपला व्यवस्थित टाकायचा, ID number चुकवायचा नाही आहे. ओके, SN 356640 अशा पद्धतीने आपण हा करायचा आहे. ID number टाकल्यानंतर व्हेरीफाईड IDवरती क्लिक करायचं आहे. ओके, त्याच्यानंतर खाली नेम आलेला आहे, ID कोणाचा आहे. ओके, रोहन लोंढे असं नाव आलेलं आहे. त्याच्यानंतर सिलेक्ट पॅकेज, कोणतं पॅकेज आहे तर 699 असं पॅकेज आहे. सिलेक्ट ई पिन, इथं माझ्याकडे आता सध्या 3 पिना अवेलेबल आहेत, म्हणजे 3 पिन मला आहेत माझ्याकडे, तर 3 ID मी ग्रीन करू शकतो. तर ह्यातले कोणती पण एक पिन सिलेक्ट करायची आहे. मी तर खालची पिन सिलेक्ट केलेली आहे. ओके, त्याच्यानंतर इथं खाली सबमिट ऑप्शन येतो आहे, सबमिट ऑप्शनवरती मला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, टॉपअप डन सक्सेसफुली, तुमचा ID green झालेला आहे. ओके, आपण चेक करूयात एकदा, होमवरती जाऊ. ठीक आहे, ओके, तर ॲक्टिवेशन झालेलं आहे. ओके, इथं डेट पण आली ॲक्टिवेशनची. ओके, एकदा आपण बाकीचे 2 ID पण ग्रीन करूयात, पण आपल्याला माहीतच नाही आहे ते ID काय, तर आपण एकदा बायनरीमध्ये जाऊयात. ओके, आपण हा एक ID आणि हा एक ID green करूयात. ठीक आहे, तर इथं जाऊया आपण, हा ID copy करूयात, परत जाऊयात आपण 3 रेषांवरती, ॲफिलिएट ॲक्टिवेशन ID इथं पेस्ट करूयात, व्हेरिफिकेशन करूयात, सिलेक्ट पॅकेज 699, सिलेक्ट ई पिन, एक पिन सिलेक्ट करूयात आणि सबमिटवरती क्लिक करू. हा पण ID green झालेला आहे, चेक करू आपण. ओके, झालेला आहे. हा पण ID check करूयात आपण. ओके, ठीक आहे, हा ID याच्यामध्ये परत affiliate activation, okay, verification, select package, e pin, okay आणि सबमिट सक्सेसफुली. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपला ID activate झालेला आहे आणि आपल्याला डायरेक्ट लेवलचे income, sorry, direct level income जो असतो डायरेक्ट स्पॉन्सर, तो 140 रुपये आलेला आहे, 70-70 रुपयांनी. ठीक आहे, तर आपण चेक करूयात. ओके, मस्तमध्ये तिन्ही ID green झालेले आहेत, छान दिसत आहे. ओके, अशा पद्धतीने आपल्याला आपले ID green करायचे आहेत. सिम्पल आहे, अवघड काहीच नाही. ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी एकदम स्टेप बाय स्टेप सांगितले, जिथं क्लिक करायचे तिथं क्लिक करा. ओके, चालेल, सगळ्या गोष्टी समजल्या असतील. Thank you, bye bye.